सत्तेत हवा आपला बुलंद आवाज, उद्याचा निर्णय ठरलाय. आज राधानगरी विधानसभेमध्ये एकच आवाज. शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी, नवा Maharashtra घडवण्यासाठी हीच ती वेळ. निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील माजगावकर. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे चार आणि पाच ऑक्टोबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. कसबा बावडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते होणार असून कोल्हापूर येथे होणाऱ्या संविधान सन्मान संमेलनाला ते उपस्थित राहणार असल्याची माहिती विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. राहुल गांधी चार ऑक्टोबर रोजी कोल्हापुरात येत असून त्या दिवशी त्यांचा मुक्काम असेल. या दिवशी सायंकाळी सहा वाजता कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. या अनावरण सोहळ्यासाठी संपूर्ण जिल्हावासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार पाटील यांनी केले. दरम्यान या निमित्त पाच ऑक्टोबरला सायंकाळी पॅव्हेलियन मैदानावर दोन हजार एक कलाकार नाट्य सादर करणार आहेत. यामध्ये एक हजार कलाकार छत्रपती शिवाजी महाराजांचे दिसणार आहेत. महाराजांचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. पाच ऑक्टोबर रोजी सकाळी राहुल गांधी हे राजर्षी शाहू समाधीस्थळ येथे भेट देणार आहेत. समाधीस्थळी ते अभिवादन करतील. त्यानंतर त्याच दिवशी कोल्हापुरात होत असलेल्या संविधान सन्मान संमेलनाकडे रवाना होतील. या संमेलनासाठी एक हजाराहून अधिक निमंत्रित सहभागी होणार आहेत. राहुल गांधी यांच्या उपस्थितीत देशभरात अशी संविधान सन्मान संमेलने होत आहेत. यामध्ये सर्व धर्मीय लोक तसेच विविध एन जी ओचा सहभाग आहे. या सर्वांशी ते संवाद साधतील व त्यानंतर ते कोल्हापुरातून रवाना होतील अशी माहिती आमदार पाटील यांनी दिली. या संमेलनासाठी Maharashtra चे प्रभारी रमेश चेन्नीतला, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांच्यासह वरिष्ठ नेते मंडळी कोल्हापुरात येणार असल्याचेही पाटील यांनी सांगितले. राज्यातील मोठे नेते कोल्हापुरात असल्याने काँग्रेसमध्ये इन्कमिंग होणार का, या पत्रकारांच्या प्रश्नांवर काँग्रेस भरगच्च आहे, ऑलरेडी हाऊसफुल आहे, मात्र येणाऱ्यांचे स्वागतच असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. महाविकास आघाडीमध्ये सर्वांना न्याय देऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला जात आहे. राज्यभरात काही ठिकाणी जागांची व गरज भासल्यास उमेदवारांची अदलाबदल होऊ शकते असे अन्य एका प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला खासदार शाहू महाराज, आमदार राजू आवळे, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, गोकुळचे संचालक चेतन नरके, करणसिंह गायकवाड आदी उपस्थित होते.
महाविकास आघाडीला संविधानाचा मुद्दा उपयुक्त ठरला, तर तोच मुद्दा परत विधानसभेला आणायचा असं काही?
नाही, देशभर अ, संविधानाच्या बाबतीत अ, त्यांचे संमेलन चालू आहे, राहुलजी त्या संमेलनामध्ये सहभागी होतात. ह्याचं नियोजन काँग्रेस पक्ष म्हणून आमच्याकडं नाही आहे, ते स्वतंत्रपणे नियोजन आहे. म्हणजे त्या संविधान संमेलनची समिती वेगळी आहे, त्यांचा रूपरेषा वेगळी आहेत, त्यांचे पॅनल डिस्कशन्स वगैरे असं कार्य, त्याची सगळी माहिती तुम्हाला उद्या त्यांच्या लोक आल्यानंतर ज्यांच्यावर जबाबदार आहे ते उद्या येत आहेत, उद्या त्याची माहिती विस्तृत तुम्हाला मिळेल. मला वाटतं मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा ते माहिती देतील आणि काय आहे ते सांगतील. माझ्या दृष्टीनं तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कसबा बावड्यामध्ये आम्ही सकाळी पूजन करतोय, चार तारखेला त्याचं अनावरण करतोय. त्याचबरोबर पाच तारखेला संध्याकाळी कसबा बावड्यामध्ये पॅव्हिलियन ग्राउंडवर एका स्टेजवरती दोन हजार एक कलाकार हे एक नाट्य सादर करणार आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एक हजार कलाकार एका वेळी एका स्टेजवर असणार आहेत. एक हजार कलाकार हे एका वेळी स्टेजवर त्या ठिकाणी असणार आहेत आणि तो एक मोठा कार्यक्रम पाच तारखेला आम्ही या अनावरांच्या पार्श्वभूमीवर कसबा बावडा पॅव्हिलियन ग्राउंडवर संध्याकाळी सहा वाजता तो एक कार्यक्रम ठेवला आहे. तो सगळ्यांसाठीच खुला असणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला पुन्हा एकदा नव्या सांगण्याचा आमचा एक प्रयत्न त्या नाट्याच्या माध्यमातून असणार.
साहेब, एकीकडं राजगड हस्ते ते उद्घाटन झालं होतं, मात्र आता कोल्हापुरातले कसबा बावडा या ठिकाणी राहुल गांधींच्या हस्ते उद्घाटन होते पुतळा. कशी काळजी नेमकी घेतली, कारण ही सगळी अशा पद्धतीची?
नाही, ती सगळी काळजी आम्ही अगदी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ती काळजी घेतलेली आहे. कारण की दोन हजार तेवीसमध्ये आम्ही जाहीर केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आम्ही भगव्या चौकात उभारू. एक वर्ष त्याला आम्हाला लागलं, कारण की हे महिना दोन महिन्यात होण्यासारखं काम नव्हतं आणि गेले सहा महिने आमदार ऋतुराज पाटील स्वतः त्यामध्ये लक्ष घालून मूर्ती कशा पद्धतीनं करायची, कशी करायची, बहु शस्त्र असणारी मूर्ती आहे, म्हणजे सगळे शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी ही मूर्ती मला वाटते कदाचित पहिली मूर्ती असणार आहे. कारण अनेक ठिकाणी महाराजांची तलवार असते, इथं सगळी शस्त्र त्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलेले आहेत आणि इतिहासकारांना बरोबर घेऊन त्यांच्याही सूचना त्यामध्ये घेऊन अत्यंत भव्य आणि देखणी सुरक्षेच्या त्या दृष्टीने देखील अत्यंत नियोजनबद्ध ती मूर्ती त्या ठिकाणी केलेली आहे.
नाशिक भविष्य.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.